नमस्कार मित्रांनो, तुमच्या शरीरामध्ये वात वाढल्यामुळे पोट दुखणे, पोट फुगणे, मलावरोध होणे, अपचन होणे, ॲसिडिटी होणे किंवा भूक कमी होणे की पुढे चालून संधिवातासारखे त्रास जर तुम्हाला होत असतील तर तुमच्या आहारामध्ये असणारे काही घटक आहे की जे हे शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरू शकतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या आहारातील कुठले 5 पदार्थ आहे की जे शरीरात वात वाढवतात याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. आणि हो, हा शरीरामध्ये वाढलेला जो वात आहे तो कमी करण्यासाठी आपण काय केलं पाहिजे याविषयी देखील माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, आयुर्वेदानुसार तत्र लघु शीत खर सुषमच्चल अनिल असे वाताचे गुणधर्म सांगितले आहेत. मित्रांनो, याप्रमाणे गुणधर्म असणारे आपल्या आहारातील पदार्थ शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरत असतात. कडधान्य. मित्रांनो, प्रोटीन्सचा सोर्स म्हणून आपण कडधान्य मोठ्या प्रमाणात आहारामध्ये घेत असतो, परंतु तुम्हाला हे माहित आहे का, हे कडधान्य आपल्या शरीरामध्ये गेल्यानंतर मोठ्या प्रमाणावर वात निर्माण करतात. यामध्ये देखील विशेषतः मटकी असेल, वाटाणा असेल, हरभरा असेल, चना असेल, राजमा असेल किंवा चवळी असेल, हे सर्व प्रकारचे जे कडधान्य आहे ते हे शरीरामध्ये गेल्यानंतर यापासून पचन झाल्यानंतर वात हा मोठ्या प्रमाणावर वाढत असतो. त्याचप्रमाणे हे कडधान्य पचायला देखील जड आहे, त्यामुळे वात वाढल्यामुळे व पचायला जड असल्यामुळे हे कडधान्य आपली पचनशक्ती कमकुवत करत असतात. बेसनाचे पदार्थ. मित्रांनो, बेसनापासून बनवलेले जेवढे काही पदार्थ असतील ते शरीरात पचन झाल्यानंतर ते शरीरामध्ये रुक्षपणा व वात वाढवण्यास कारणीभूत ठरत असतात. बेसनाचे लाडू असतील, सेव चिवडा फरसाण असेल किंवा कुठल्याही प्रकारचा नमकीन असेल तो याच कॅटेगरीमध्ये येतो, कारण हे मूळतःच वृक्ष व वातुल स्वरूपाचे असतात. मैद्याचे पदार्थ किंवा बेकरी जे प्रोडक्ट्स आहेत हे देखील शरीरात वात वाढवण्यास कारणीभूत ठरतात, कारण हे गुणाने वृक्ष असतात, त्यामुळे वाताचा वृक्ष गुण वाढून शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरतात. त्याचप्रमाणे हे पदार्थ पचायला जड देखील असतात, त्यामुळे त्यांचा आपल्या पचनशक्तीवर विपरीत परिणाम देखील होत असतो. यामध्ये ब्रेड, बिस्किट, बेकरीचे पदार्थ, पाव या सर्व गोष्टींचा मोठ्या प्रमाणावर समावेश होतो. थंड पाणी किंवा थंड पेय. मित्रांनो, थंड म्हणजे शीतगुण हा वाताचा मित्रच आहे, कारण वाताच्या गुणधर्मामध्ये शीतगुण येतो. जेवढे काही थंड पदार्थ तुम्ही खात असाल ते तुमच्या शरीरामध्ये वात वाढवण्यास कारणीभूत ठरत असतात. यामध्ये कोल्ड्रिंक्स आहे किंवा फ्रीजमधले थंड पाणी आहे किंवा इतर पॅक थंड पदार्थ आहेत, हे शरीरामध्ये गेल्याने वात वाढवतात. त्याचप्रमाणे थंड पदार्थ आहे जे आपले पाचक शक्ती जे आहे त्याच्या विरुद्ध गुणाचे आहे, त्यामुळे त्यांचा तुमच्या पचन शक्तीवर देखील विपरीत परिणाम होत असतो. त्यामुळे वात प्रकृती व वाताचा त्रास असणाऱ्या लोकांनी या थंड पदार्थांपासून दूरच राहिलं पाहिजे. मित्रांनो, रोजच्या आहारामध्ये अशा काही भाज्या आहेत ज्या खाण्यामध्ये आपल्या जर असेल तर त्या शरीरामध्ये गेल्याने वात वाढवतात, कारण त्यांचा गुणधर्मच वातुळ असा आहे. यामध्ये गवार असेल, वांगी असेल, मटकी असेल, वाटाणा असेल आणि सर्व प्रकारचे कडधान्य या कॅटेगरीमध्ये येतात. हे पदार्थ जर तुम्ही खाल तर तुमच्या शरीरामध्ये पचन झाल्यानंतर वातच वाढणार आहे.
यामुळे तुम्हाला पोट फुगणे, पोट दुखणे, मलावरोध होणे, अस्वस्थ वाटणे, डोकं दुखणे किंवा पुढे चालून संधिवाताचा त्रास देखील होण्याची शक्यता असते. मित्रांनो, तुम्हाला जर वाताचा त्रास असेल तर तुमच्या आहारामधनं तुम्ही हे पदार्थ पूर्णपणे टाळले पाहिजे. तुमच्या शरीरामध्ये वाढलेला वात कमी करण्यासाठी आपल्याला आहारामध्ये काही प्रकारचे बदल करणं गरजेचं आहे. जेवताना आपण थंड पाणी घेण्याऐवजी कोमट पाणी पिण्यासाठी वापरलं पाहिजे. आहारामध्ये ताजे पदार्थ आपण घेतले पाहिजे. त्याचबरोबर साजूक तूप आपण आहारामध्ये वापरलं पाहिजे. तुम्हाला जर गॅसेस आणि मलावरोध जर नियमितपणे होत असेल तर तुम्ही नियमित एरंडेल तेलाचा वापर केला पाहिजे. एरंडेल तेलामुळे शरीरामध्ये असलेला वात कमी होईल, पोट साफ होईल व तुमची पचनशक्ती वाढण्यासाठी याचा फायदा होईल. मित्रांनो, तुम्हाला वाताचा त्रास असेल तर वर दिलेले 5 पदार्थ तुम्ही पूर्णपणे टाळा व तुमच्या आहारामध्ये वरील सांगितल्याप्रमाणे बदल करा. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, तुम्हाला व्हिडिओमधली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, वरील 5 पदार्थांपैकी कुठला पदार्थ तुमच्या खाण्यामध्ये असतो हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये एक नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत आयुर्वेद स्वीकारा व निरोगी राहा. धन्यवाद.